नमस्कार, MaharashtraViralNews चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पाहूया नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील ल्याहरी येथील अनाथ कुमारी दैवशाला नागोराव गिरबिडे या लेकीला रयत सेवाभावी प्रतिष्ठानाचा मदतीचा हात. सर्व दानशूर दात्यांच्या आर्थिक सहकार्याने जमा केलेले 25,100 रुपयाची दैवशाला हिला आर्थिक मदत.
माणसानी माणसाशी माणसासम वागणे या साईप्रसाद परिवारच्या ब्रीदवाक्याप्रमाणे रयत प्रतिष्ठान हे आज ल्याहरी येथील दैवशाला गिरबिडे या मुलीच्या मदतीसाठी आलेली आहे. खरं सांगायचं म्हणजे या मुलीचे आई वडील कोरोनाच्या नंतर एक्सपायर झाले व त्याआधी या मुलीचं एक मधील आतड्याचं ऑपरेशन झालं होतं व त्याच्यानंतर आता पुन्हा पण त्या मुलीला त्या आतड्याचा त्रास होत आहे व पोटातून पाणी येत आहे, म्हणून तिला मुंबईला जाण्यासाठी फुल न फुलाची पाकळी म्हणून रयत सेवाभावी संस्था प्रतिष्ठान जवळगाव यांच्या मदतीने व या सर्व दानशूर दात्यांच्या सहकार्याने आज आम्ही या ठिकाणी 25,100 रुपये ही रक्कम त्या मुलीच्या अकाउंटमध्ये जमा केली आहे. खरं सांगायचं म्हणजे रयत प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांचे हे श्रेय आहे आणि या आपल्या सर्व या ठिकाणी जमलेल्या सर्व या.